Dada Pawar, आदरणीय दादा.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीचे उमेदवार सुनेत्रा अजितदादा पवार यांच्या प्रचाराच्या नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे आपल्या सगळ्यांचे सहकारी नवनाथ पडळकर, वासुदेव नाना काळे, चंद्रराव अण्णा तावरे, बाबाराजे जाधवराव, बाळासाहेब गावडे, रंजन काका तावरे, सुनंदाताई उदावंत, दिलीप खैरे, सुनील पोटे, अविनाश मोठे, सुनील वायसे, प्रमोद तावरे, प्रकाश जगताप, तसंच उपस्थित असणारे सुरेंद्र जेवरे, विजय बापू शिवतरे, मंगलदास बांदल, संदीप पवार, मिलिंद साबळे, दिग्विजय जगताप, अमोल देवकाते, हनुमंत लकडे, मनसेचे ॲडव्होकेट सुधीर पावसकर, ॲडव्होकेट विनोद जावळे, पोपटराव सूर्यवंशी, रासपचे घनश्याम देवकाते, प्रकाश देवकाते, आठवले गटाचे सूर्यकांत वाघमारे, विक्रम शेलार, संजय वाघमारे, सुनील शिंदे, खरात गटाचे सचिन खरात, राजाभाऊ कांबळे, निलेश लोंढे, सुमेश भिसे, आमच्या जय मल्हार क्रांती संघटनेचे रामदास खोमणे, नानासाहेब मंदे, प्रहार जनशक्तीचे मृत्युंजय सावंत, रयत क्रांती संघटनेचे आमचे सहकारी निलेश देवकर, त्याचबरोबर इथं उपस्थित असणारे विश्वासराव देवकाते पाटील, प्रवीण माने, प्रदीप गारटकर, बाळासाहेब तावरे, केशवबापू जगताप, दिगंबर दुर्गाडे, किरण गुजर, जय पाटील, पुरुषोत्तम जगताप, सचिन सातव, प्रशांत काटे, राहुल वाबळे, वीरधवल जगदाळे, सुभाष सोमाणी, योगेश जगताप, मदनराव देवकाते, करण खलाटे, प्रमिनिता खोमणे, सुनील पवार, इम्तियाज शिकलकर, अनेक माझे सहकारी या सगळ्या बारामती परिसरातले आहेत. आमच्या गावचे आत्माराम देवकाते पाटील, बाळासाहेब पवार, सर्जेराव मोहिते, सुरेखा शेलार, सुनीता पवार, देवीदास देवकाते, अनेक माझ्या कनेरी, काटेवाडी, पंचक्रोशी, बारामती तालुका, बारामती शहर, बारामती लोकसभा मतदारसंघ या भागातून प्रचाराचा नारळ फोडण्याच्या करता, मारुती रायाचं दर्शन घेण्याच्या करता आणि उमेदवार महायुतीच्या उमेदवाराला शुभेच्छा देण्याच्या करता उपस्थित असलेले सर्व वडीलधारी नेते, तरुण सहकारी, महिला भगिनी, पत्रकार मित्र आणि माझ्या बंधू भगिनींनो, खरं तर अनेक निवडणुका आपण कनेरीमध्ये जुन्या लोकांना आठवत असेल, अण्णांना, बाळासाहेबांना, विश्वनाथ बुवा गावड्यांना, खूप काही मान्यवर वडीलधारी इथं आहेत.
आणि 1967 सालापासून प्रचाराचा नारळाचा शुभारंभ आपण कनेरीच्या हनुमान मारुती रायाच्या दर्शनाने त्या ठिकाणी सुरुवात करत असतो आणि परंपरा आपण जपलेली आहे. याही वेळेस आज नेमका शनिवार होता, परवा दिवशी आपण फॉर्म भरला. प्रचंड संख्येने उमेदवारी अर्ज भरण्याच्या करता माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे सर्वच घटक हे एवढ्या प्रचंड संख्येने आले की अक्षरशः पुण्याची वाहतुकीचा खेळखंडोबा झाला, जामिंग झालं, सगळ्या कार्यकर्त्यांना तिथं पोचता पण आलं नाही. पण उत्तम अशा प्रकारचा प्रतिसाद आणि एक माहोल हा महायुतीचा बनवण्याचं काम ज्या माझ्या सहकाऱ्यांनी केलं त्या सर्वांना धन्यवाद देतो. आजच्या या प्रचाराचा नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाला, शुभारंभाला इथं आलेल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत देखील करतो आणि त्यांचे आभार देखील मानतो. मित्रांनो, निवडणुका म्हटल्यानंतर आपल्याला नेहमी आपण उमेदवार असतात, विचार करतो कोण आपल्याला न्याय देईल, विश्वास देईल, आपली कामं होतील आणि त्या पद्धतीनं आपण मतदान करत असतो. मी सगळ्या महाराष्ट्रामध्ये सांगतो, तुम्हालाही सांगेन, ही गावकीची भावकीची निवडणूक नाहीये, ही देशाची निवडणूक आहे. देशाच्या 135 ते 140 कोटी जनतेचा कारभार हा कोणाच्या हातामध्ये द्यायचा? देशाला खंबीर नेतृत्वाची गरज आहे. गेल्या 10 वर्षाचा कारभार मोदी साहेबांचा आपण बघितलेला आहे. इतर पक्षांकडे नजर टाकली तर कुणी असा नेता आपल्याला देशाचा कारभार करेल अशा प्रकारचा आत्ताच्या घडीला तर विश्वास वाटत नाही. राहिलं नाव राहुल गांधींचं. ही निवडणूक सुनेची आणि मुलीची निवडणूक नाहीये, ही नणंद भाऊजाईची निवडणूक नाहीये, ही भावकीची निवडणूक नाहीये, ही मोदी साहेब आणि राहुल गांधी यांची निवडणूक आहे. कारण निवडून बारामती लोकसभा मतदारसंघातल्या 6 विधानसभेतनं उमेदवार ज्यावेळेस जाणार आहे त्यावेळेस दिल्लीमध्ये तिसऱ्यांदा जे पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार आहेत त्यांना साथ देण्याचं काम जे उमेदवार करतील त्यांना विकासाच्या करता मदत होणार आहे. आपण बघितलंय, अनेक गोष्टी माझ्या आधीच्या वक्त्यांनी त्या ठिकाणी बोलून दाखवल्या. मला कळालं की वेगवेगळ्या गोष्टीच्या बद्दल माझ्यावर आरोप केले जातात. मला काही अंगाला भोकं पडत नाही. बारामतीची जनता, कनेरीची जनता, काटेवाडीची जनता अनेक वर्ष मला ओळखते. गेले माझं लहानपण इथंच गेलेलं आहे. इथं पहिल्या सभा तिथं आपण घ्यायचो, नंतर नंतर इकडं आलो, इकडं जरा झाडं वाढल्यानंतर इकडं सभा घ्यायला लागलो. ह्या सगळ्या काळाचे, ह्या सगळ्या स्थित्यंतराचे बारामतीतले वडीलधारी लोक साक्षीदार आहेत, हे पण आपल्याला नाकारता येणार नाही, विसरता येणार नाही. मित्रांनो, सहज मी बघत होतो, काल मी पाहिलं त्याच्यामध्ये आदरणीय पवारसाहेब वर बसलेले होते.
लोक भावनिक कसं करतात बघा. आता मी इथं बसलोय, सुनेत्रा उमेदवार म्हणून तिथं बसली, बाकीचे सगळे स्टेजवर बसलेत. अतिशय गर्दी झालेली आहे. महत्वाच्या लोकांना देखील नीटपणे बसायला जागा नाही. काही इतर ठिकाणी बसलेत. काल अतिशय दूरची दृष्टी, तुम्हाला काय सांगू की अमेरिकेचा टाइम्सचा कोणतरी पत्रकार आलेले होते, राजदीप सरदेसाई पण आलेले होते, त्याच्यानंतर साहिल पण आलेले होते, मीडिया मोठा होता. नेमके पवारसाहेब तिथं वर बसलेले, पायापाशी सुप्रिया बसलेली, ह्या बाजूला रोहित आणि इथं युगेंद्र, अख्खं कुटुंब जवळ घेऊन बसले होते. बाबूराव तुम्ही इथं आहात, प्रकाशराव तुम्ही इथं आहात, कधी एकदा तरी एवढ्या सभा झाल्या असं जवळपास कुणी बसलो होतं का? साहेब तिथं बसले तर मी लांब कुठेतरी बसायचो, जवळ पण बसायचो नाही, बाकीचे सहकारी जवळ बसायचे. एक मीडियाला अमेरिकेमध्ये देखील ते जावं की बघा कुटुंब कसं एक आहे. आणि ती मुलं माझ्याही मुलासारखी आहेत. मी 91ला तुम्ही मला खासदार केलं बाळासाहेब, चंद्रराव देवकाते, आणि ते खासदार केल्यानंतर एकाचा जन्म झालाय. आणि ती काल सांगतोय सगळ्या संस्था साहेबांनी काढल्या. म्हणजे आम्ही काय नुसतंच मी काय केलं 31-32 वर्ष मी नुसता शांत बसलो, काहीच मी केलं नाही. ही बारामती जी काही सुधारली ती इतरांच्याच मुळे सुधारली, अजितचा काडीचा संबंध नाही. ह्याचा कुठंतरी विचार करा, एवढ्यावरच नाही. मला तर त्यांनी सांगितलं, मी आता इथं चंद्ररावांना बाळासाहेब आहेत, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टीला मी उल्लेख करणार नाही, कारण त्या गोष्टीला मला फार महत्व द्यावंसं वाटत नाही. पण त्या संदर्भामध्ये सगळ्या संस्था साहेबांनी आणल्या. बारामतीकरांनो, छत्रपती सहकारी साखर कारखाना कुणी आणला? जाचक बंधूंनी आणला. माळेगाव सहकारी साखर कारखाना कुणी आणला? शेंबेकरांनी आणला. जाधवराव बाकीचे सगळे मान्यवर त्याच्यात होते. सोमेश्वर कारखाना कोणी आणला? मुकुटराव अप्पांनी आणला. हे सगळं जगजाहीर आहे ना. त्याच्यानंतर खरेदी विक्री संघ पूर्वीचाच होता, बाळासाहेब पूर्वीच होता, आपल्या काळात नाही निघाला. त्याच्यानंतर बारामती बँक पूर्वीच होती, पोपटराव तुपे आणि कोणी त्याच्या आधीच्या काळामध्ये काम करत होते, फार काही उदयाला आलेली नव्हती.
खंडागळे, खंडागळे, गुणवडीचे खंडागळे, हा खंडेराव खंडागळे. बरं ठीक आहे, माझं काही चुकलं तर सावरून घ्या. त्याच्यामध्ये बारामती बँक त्यावेळेची, मार्केट कमिटी कधीची आपली आहे? फार पूर्वीपासूनची आहे. नगरपालिका कधीची आहे? 1865. कुणाचे तुमच्या आमचे एकाचाही जन्म झाला नव्हता. संस्था सगळ्या त्यांनी काढल्या पण जन्म झाला नव्हता. काय डोकं चालतंय. त्याच्यामध्ये फक्त एक, ज्यावेळेस स्वर्गीय आप्पासाहेब काकांनी दुधाचा धंदा वाढवण्याचा प्रयत्न छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून केला, विठ्ठलराव दादा कोकरे असतील, तिकडं अकोबा शिंदे असतील, अनेक आमचे सहकारी असतील, ह्यांनी दुधाचा धंदा सुरू केला शेतकऱ्यांनी. आणि त्याच्यातून मग स्वर्गीय व्ही अण्णा जगताप यांनी पहिल्यांदा ते मुख्य प्रवर्तक बारामती तालुका दूध संघाचे मला वाटतं झाले आणि तो दूध संघ मात्र साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निघाला. विद्या प्रतिष्ठान 72ला 71ला काहीतरी दुष्काळ झाला, त्यावेळेस कृषी विकास प्रतिष्ठान विद्या प्रतिष्ठान काढलं. कृषी विकास प्रतिष्ठानचं सगळं योगदान हे स्वर्गीय आप्पासाहेब काकांचं आहे. अक्षरशः उन्हाचं त्या माळावर जाऊन खड्डे घ्यायचे काम ते करायचे आणि त्याच्यातनं कृषी विकास प्रतिष्ठान बहरलेलं अनेकांनी ते साक्षीदार आहेत. त्याच्यामध्ये विद्या प्रतिष्ठान तिथं 71-72ला सुरू झालं. पहिली शाळेचं उद्घाटन रजनी पटेलांनी केलं MES हायस्कूलमध्ये. आत्ताचा बालविकास, आत्ताचं विनोद कुमार गुजर बालविकास मंदिर आणि पूर्वीचं बालविकास मंदिर, बरीच मुलं तिथं शिकलेली आहेत. त्या ठिकाणी ती शाळा काढल्यानंतर 91 पर्यंत विद्या प्रतिष्ठानची कुठलीही शाखा निघाली नव्हती. 91ला तुम्ही मला खासदार केलं, मला तिथं ट्रस्टी घेतलं आणि त्याच्यानंतर मी त्या MIDC मध्ये जमीन घेतली आणि त्याच्यातली 40 एकरामधली 10-12 एकर तर जमीन ही क्रीडांगण म्हणून घेतली, ते आजही MIDCच्या नावावर आहे. मग 40ची मी 60 केली, 60ची 80 केली, 80ची 100 केली, 100ची 140 केली. हे कुणी केलं तुम्हाला माहिती नाही, माहिती आहे. आणि खुशाल आमचे चिरंजीव सांगतात हे सगळं साहेबांनी केलं. तिथल्या इमारती वगैरे सगळ्या कोण पाणी मारत होतो, कोण बांधकाम करत होतं, साहेबांचे आशीर्वाद होते, मी नाही म्हणत नाही, पण तुम्ही एवढं धडधडीत खोटं कसं काय बोलता? काही वाटेल तशा पद्धतीनं चुकीचं का लोकांना सांगता?
अरे तुमचे जन्म पण झाले नव्हते तरी तुम्हाला काही पहिलं कळायला लागलं का काय, हे मला या निमित्तानं कळत नाही. त्याच्यामध्ये आज खरं तर 72,000 कोटीचं कर्जमाफी झाली. पी चिदंबरम, सोनिया गांधी, पवार साहेब असे अनेक जण होते. परंतु त्याच्यानंतर पण विजयराव बापू शिवतारे तुम्ही कर्जमाफी देवेंद्र फडणवीस पुढाकार घेऊन 71,000 कोटी झाली, ती देशाची झाली आणि तुम्ही केली ती 35,000 कोटीची होती. यांनी 35,000 कोटीची केली राज्याची, ती देशाची. त्याच्यानंतर पुन्हा मी सरकारमध्ये गेलो त्यावेळेस उद्धवजी आम्ही सगळ्यांनी पुन्हा पहिल्या कर्जमाफीचं नाव बहुतेक शिवाजी महाराजांचं दिलं होतं ना, शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, आणि नंतर महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना ती आम्ही केली. त्याचा तर कोणी उल्लेखच करत नाही. ती काही हजार कोटी, त्याच्यामध्ये वेळेत परतफेड करणाऱ्याला 50,000 दिले. अजून काहीशे राहिलेत. मी दिलीपरावांना सारखं सांगतो, याद्या पाठवा, वेळेत परतफेड करणाऱ्यांना आपण देऊन टाकू. आम्ही पण नंतरच्या काळामध्ये कर्जमाफी राज्यात केली ना, वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घेतले ना, त्याच्याबद्दल जास्त कोणी बोलायला त्या ठिकाणी तयार नाहीये. आणि एकंदरीतच काम करत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं काही जण सांगतात, एकाने तर काय सांगितलं की म्हणले धमक्या दिल्या जातात. आता कोण धमक्या देतोय? अहो एवढे तुम्ही सगळे बोलताय, गप खाली मान घालून गुमानी ऐकतोय, काही बघितलं का? कोणाला धमकी दिली का? मी धमकी देत बसलो असतो तर एवढ्या मतांनी लोकांनी मला निवडून दिलं असतं का? आज मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, सकाळी माझ्याकडे किरण तावरे आणि काही जण होते. सुवर्णा दत्तात्रय पवार, शारदानगर, शिपाई, डे स्कूलची शारदानगरची, 10 वर्ष काम करत होती. 3 दिवसापूर्वी तिला कामावून कमी केलं गार्गी मॅडम यांनी आणि निरोप दिला, तुझा मुलगा घड्याळाचं काम करतोय, तुला उद्यापासून कामावर यायचं नाही. हे धडधडीत ज्वलंत उदाहरण. शारदानगरच्या परिसरामध्ये मीटिंग घेऊन काय काय चाललंय आणि कुणाकुणाला काय दमदाटी केली जाते, उगीच कशाला काही पण थापा मारायच्या, त्याच्यामध्ये कुणाचा गँग म्हणून उल्लेख करायचा आहे. आज मलिदा गँग, कुठं कसली गँग, अरे त्याच्यामध्ये यांना कुणाला जास्त काही माहिती नाही.
बारामतीकरांनो, खरं तर आता विजय बापू, मंगलदास, बाबाराजे, आमचे वासुदेवराव असे अनेक मान्यवर इथं आहेत, त्यांनी थोडंसं मला समजून घ्यावं. परंतु कधी कधी दुसरी बाजू आम्ही बोललो नाही तर लोकांना ते खरं वाटायला लागतं. दादा एकच गोष्ट खोटी सांगितली तर लोकांना खरी वाटायला लागते. जिल्हा परिषदेची निवडणूक लागली 2017ची. त्याच्या आधी मी सांगतो, काल साहेब सगळ्यांना घेऊन बसले होते. 89ची निवडणूक, 89ला स्वर्गीय हिरेमठ काका, विजयराव कोलते, बारामतीतले काही लोक असे साहेबांना वरच्या बंगल्यावर भेटायला गेले आणि साहेबांना म्हटले, साहेब बारामतीमध्ये अजितला लोकसभेची उमेदवारी द्या. 89चं सांगतोय. साहेबांनी सांगितलं, असं करा, मी जातो आता काटेवाडीला शेती बघायला आणि त्याला इकडं पाठवा आणि त्याला राजकारण करू द्या. एवढं सांगितल्यानंतर तोंडात मारल्यासारखी सगळी आली. त्यावेळेस जी निवडणूक झाली त्या 89च्या निवडणुकीत भाऊंच्या विरोधात बहुतेक लाला उभे होते, लालासाहेब काकडे, हा संभाजीराव काकडे, सॉरी, संभाजीरावांना लालाच म्हणायचे ना, आणि मग काय राव मला असं करतं. त्याच्यामध्ये ते उभे असताना आपण सगळ्यांनी चांगलं काम केलं. बाळासाहेब गावडे तुम्ही जे साक्षीदार आहात. आपण ग्रामीण भागामध्ये अक्षरशः आम्ही पिंजून काढलं. आम्ही सगळी यंग टीम होतो आणि बारामतीतनं संभाजीराव काकडे साहेब इथले असताना पण आपण मताधिक्य दिलं. भाऊंनी माझं त्या शारदा प्रांगणामध्ये खूप कौतुक केलं. त्याच्यानंतर 91ची निवडणूक आली. 91च्या निवडणुकीमध्ये मात्र सगळे एकंदरीत हे बघितल्यानंतर सुप्रियाचं लग्न झालं आणि त्या लग्नातला सगळा कार्यक्रम सगळेच तुम्ही सगळे त्याच्यामध्ये सहभागी झाला, कार्यक्रम चांगला पार पाडला. आणि त्यावेळेस काही उद्योगपतींनी, मी नावं पण तुमची तुम्हाला सांगू शकतो, ते म्हणले अरे तुमचं कोणतरी घरातलं एखादं राजकारणात पाहिजे. तर ते म्हणाले साहेब की आमचं ते अजित जरा त्याला इंटरेस्ट आहे, बाकी काही कुणाला इंटरेस्ट नाही. त्या दिवसापासून दुसऱ्या पिढीत राजूदादा, मी, जयंत पाटील, जयंत पवार, अभिजित पवार, श्रीनिवास पवार आणि रणजित पवार, मीच एकटा राजकारणात, हे बाकीचे सगळे धंदा पाणी करत होते. आता यांनी गेले 2 महिने सगळा धंदा पाणी सोडलं आणि निवडणुकीचं काम सुरू केलं. खोटं गळ्याच्या खरं बोलतोय. त्याच्यामध्ये सगळेजण माझ्या कुठल्या प्रचाराला आले नाही, कुठं काही गेले नाही. सुरुवातीच्या वेळेस प्रचार केला असेल, पण तुम्ही जीवाभावाचे कार्यकर्ते सगळे प्रचार करायचे आणि आपण एक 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 निवडणुका जिंकत त्या ठिकाणी गेलो. आता मात्र वेगवेगळ्या ठिकाणी जातात आमचे थोरले बंधू आणि प्रत्येक गावात वैयक्तिक आपल्याच गटाच्या कार्यकर्त्यांना घरी जाऊन भेट घेतात. आणि तुम्ही इकडे फिरू नका, पण जास्त पुढं तरी करू नका. काही काय ऐकवतात, हे आम्ही दादाचं काम करणार. बर करा, पण जास्त पुढं तरी येऊ नका, स्तब्ध राहा. त्याचबरोबर आमदारकीला आम्ही तुम्हाला मतं मागणार नाही, पण खासदारकीला तरी मतदान करा. लोकांच्या मध्ये संभ्रमावस्था निर्माण करतात. मित्रांनो, कृपा करून ह्या प्रचाराला बळी पडू नका. आज आपल्याला शिवाजीराव शिवतारेंनी जे सांगितलं, विजयराव शिवतारेंनी सांगितलेलं वेगवेगळ्या प्रकारचं, मी त्या काळामध्ये पदमसिंह पाटलांच्या मागं लागून जनाई सिरसाईचं पाणी बारामतीकरांना आणलं. ते माझे सख्खे मेवणे होते, त्याच्यामुळे त्यांनी ऐकलं. मी त्यांच्या घरचा जावई, मी एक रुपया घेतला नाही. घेतला का? एक रुपया घेतला नाही. ती जावायची अंगठी पण घेतली नाही. पण त्याच्यामध्ये मी डॉक्टरांना म्हटलं, डॉक्टर साहेब, आमच्या या जिरायत भागात ही फार महत्वाचं आहे हो. तुम्ही पाटबंधारे मंत्री मला मंजूर करून द्या. तुमचा फक्त कोंबडा काढला, तुमची सही झाली की माझ्या जिरायत भागाचं कल्याण होतं. मित्रांनो, आम्ही एकदम लहान होतो त्यावेळेस लोक सांगायची नाझरं झालं की बारामती आणि पुरंदरचं कल्याण झालं. नाझरं झालं, पुरंदरचंही कल्याण झालं नाही, बारामतीचंही कल्याण झालं नाही. कॅचमेंट एरिया त्याला कमी. आत्ताही मला बाबाराजे जाधवराव काकून सांगत होतं, गराड्याला पाणी सोडा. आत्ताच 10 मिनिटापूर्वी आमचं बोलणं झालं, कारण तिथं पण कॅचमेंट एरिया कमी आहे. जसं वीरला, भाटघरला, नीरा देवघरला, गुंजवणीला, चास कमानला, पवनेला, कुकडीची पाच धरणं, घोड, कोयना, उरमोडी आणि कनेर, त्या धोंबलकोडी यांना जसं कॅचमेंट एरिया आहे तसं आपल्याला नाही, तसंच उजनीला नाही. वरची सगळी धरणाची भांडी भरली की मग उजनीला आमच्या पाणी येते आणि मग उजनीवर जे काही आर्थिक सुबत्ता नांदलेली आहे, यंदा कमी पाऊस झाला त्याच्यामुळे आपण सगळेजण तिथली अडचणीत आलेलो आहे. पण ही परिस्थिती आहे. आम्ही इथं अण्णा आहेत, माळेगाव कारखान्यानी मला वाटतं काही पैसे पलीकडच्या श्रीरामनी दिले, काही माळेगावनी दिले आणि केटीवेर केले नीरा नदीवर, आणि त्याच्यानंतर मग कारखान्याचे पैसे परत दिले, असं काहीतरी झालं. आपल्याला वाटलं कोल्हापूर टाईप बंधारे झाले की आपलं सगळं नदीचा दोन्ही भाग, माझा खंडाळा तालुका, फलटण तालुका, पुरंदर तालुका, बारामती तालुका, माळशिरस तालुका, इंदापूर तालुका सगळा चांगला होईल. परंतु काय अवस्था होती ते आपण बघतोय. आपण प्रयत्न करतोय, आपण प्रयत्न करतोय. केटीवेअर नाझऱ्यापासून खालपर्यंत, संगमापर्यंत, सोनगावपर्यंत त्या ठिकाणी केले. तिथंही काही पाऊस पडला की एकदम पडतो, नाहीतर काहीच पडत नाही, त्याचाही म्हणावा असा उपयोग झाला नाही.
त्याच्या संदर्भात पुरंदरच्या वेळेस दादा जाधवराव राज्यमंत्री होते, मी त्यावेळेस कृष्णा खोऱ्याचा मंत्री होतो. दादा जाधवराव आमचं सगळ्यांचं चाललेलं होतं की हे केलं पाहिजे. मित्रांनो, 220 कोटीचं टर्नकी बेसिसवरचं टेंडर IVRCL ला दिलं आणि 35,000 एकर बारामती आणि पुरंदरची जमीन त्याच्यामध्ये बिझनेसच्या करता घेतली. दुर्दैवानी ते खराब पाणी आहे आणि त्याच्यामधनं जी घाण येते त्या बाटल्या प्लास्टिकच्या, प्लास्टिक बिस्टिक, त्याच्यामुळं सारख्या मोटारी बंद पडतात. आत्ता आम्ही एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, आम्ही 54 कोटी रुपये त्याला दिलेले. पुरुषोत्तम दादा इथं आहेत, त्यांना सांगितलं होतं की टेंडर सोमेश्वर कारखान्याने भरा की जेणेकरून काम दर्जेदार होईल. आणि तशा पद्धतीनं आता काय होतं मला माहित नाही, पण ह्या सगळ्या गोष्टी आपण करतोय, तरी देखील आपलं काही पाण्याचा प्रश्न सुटला नाही. काही बाबतीमध्ये निरा डाव्याला अडचणी आल्या, परंतु मी पुन्हा सरकारमध्ये गेल्यानंतर आम्ही दत्तामामा भरणे, बाकीच्या सगळ्यांनी त्याच्यामध्ये काही गोष्टी केल्या, त्यामुळं इंदापूर तालुका, बारामती तालुका, पुरंदर तालुका पाण्यापासून वाचला.